Hello, good morning. बघू शकता इकडे बनत आहेत गरमागरम आपे. आजचा मॉर्निंगचा ब्रेकफास्ट आपे आणि ताज्या नारळाची चटणी बनलेली आहे. बाकीचा स्वयंपाकी संगसंगच बनवणार आहे आणि इकडं माझ्यासाठी बनलेला आहे चहा. म्हणजे इतक्या लवकर काही मी नाश्ता वगैरे करत नाही आहे, चहा घेत असते. आणि आणखीन आज दूध आलेलं नाही आहे, त्यामुळे डिकॉक्शन चहा बनलेला आहे. आणि तसं तरी दुधाचा चहा म्हणजे पीत वगैरे जास्तच होत आहे, त्यामुळे आजकाल थोडंसं कमीच केलेलं आहे. पण हो, नऊ दहा वाजता का होईना मी दुधाचा चहा करून घेत असते, कारण एक सवय पण आहे, जोपर्यंत की दुधाचा चहा पित नाही तोपर्यंत फ्रेश वाटत नाही आहे. तर इकडे बघू शकता आमच्या राजकुमारचा ब्रेकफास्टही सुरू आहे आणि संग बडबड बडबडही सुरू आहे, म्हणजे काहीतरी काही काहीतरी काही सांगतच असतो. तर इकडे मी दुसरा बॅच बनत ठेवलेला आहे, म्हणजे आपे काढून घेतले आणि जसं ते वाट्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि थोडीशी मोहरी टाकलेली आहे, म्हणजे फ्लेवर छान येतो आप्याला. आणि नंतर मी बटर यामध्ये फिल्ड केलं आणि दोन ते तीन मिनिट गॅसवरती चारी बाजूला हे मेकर फिरवत मी हे छान सेकून घेत आहे. आणि एक आपा मी तुम्हाला इकडं मोडून दाखवत आहे, बघू शकता छान असे स्पंजी आणि जाळीदार आपे बनून तयार झालेले आहे, जसं की तोंडात टाकताच विरघळणार आहे. आणि बाबांचे आणखीन आंघोळ वगैरे झालेली नाही आहे, आज स्वयंपाकात मी आणखीन बनवलेलं नाही, काही लेट झालेलं आहे थोडासा. संग संग ही कामं मी करत असते, पण आज म्हणलं आपेच बनवायच्या अगोदर, मग नंतर देवपूजा स्वयंपाक पाणी हे तर दिवसभर होतच राहणार आहे. आज ना थोडंसं म्हणजे डोकं दुखणं, पित्त म्हणजे पित्ताचा प्रॉब्लेम वाढला की सकाळी सकाळी खूप त्रास होतो मला. दुपारच्या वेळेत ठीक बरं वाटतं, पण कामाची वेळ आणि त्या पित्ताची जे टायमिंग आहे ना ती एकच आहे. सकाळी नऊ वाजता सुरू झालं डोकं दुखायला की मग एक दोन वाजेपर्यंत ते असं असतं ना माझं मूड की कुठलं काम करू नये, कुणाला बोलू नये, कोणी बोलत आहे तर चिरड येते, असं होतं, असं इतकं भयानक पित्त होतं. तर आज तसंच झालेलं आहे. तरी पण मी इकडे हे आपे इतके बनवते, कारण एक वेळचं तरी सगळ्यांना पाहिजे. मग त्यानंतर स्वयंपाक थोडासा लेट झाला, काही हरकत नाही. इकडे सगळेच मी जितकं बेटर ठेवलेलं होतं सगळेच मी आपे बनवून घेतलेले आहेत आणि यामधलं अर्धं जे बेटर आहे ते फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे मला डोसे पण बनवायचे आहेत. जे दोन वेळेचं बेटर मी बनवून ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये. आता उद्या मी बनवणार आहे डोसे, उद्या बनतील नाही तरी शुक्रवारी बनतील, कारण आजचा वार बुधवार आहे, उद्या आहे गुरुवार, उपवासाचा दिवस. उद्या मी डोसे बनवले तर खाणार कोण हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, कारण बाबा खाणार आहे, त्यांना जे दररोजचा स्वयंपाक आहे तेच लागणार आहे. फक्त दिनेसाठी मला बनवावं लागतं आणि त्यासाठी बटाट्याची भाजी, ताज्या नारळाची चटणी इतकं सगळं बनवेन तर तो एकटा एकाच वेळेला खाईल. नंतर मग दुपारच्या वेळेत परत जे रोजचा स्वयंपाक आहे तेच लागणार आहे. तर तर म्हणलं आता हे तामझाम करूच नाही, उद्या शुक्रवारी मी बनवणार आहे. तर बघू शकता एकदम परफेक्ट आपे बनून तयार झालेले आहेत आणि यांच्यासाठी टिफिन पण भरलेला आहे, म्हणजे दिनेशनंच भरून घेतलं आणि मी तोपर्यंत बाकीचे आपे बनवून घेतले. आपे बनवायला थोडासा वेळ जास्त लागतो कारण ते आलट पलट करणं, बटर टाकणं यामध्ये थोडासा वेळ गेलेला आहे. जसं की डोसे तसेच आपे, इडलीचं मात्र टेन्शन फ्री असतो. तर सगळ्याच बटरचं मी आपे इकडे बनवून घेतलेले आहे. चटणी पण संपलेली आहे, म्हणजे तुम्ही म्हणसाल ताई अशी कशी बनवली की ती <laughs> लगेच संपली. तर दिनेशचं खाऊन पिऊन झालं, परत त्यांच्यासाठी टिफिन भरलं, बाबांसाठी दिलेलं आहे, फक्त राहिलं नाही ते माझ्यासाठी. आणि मला आवडत पण नाही ताज्या नारळाची चटणी घालणं. काय होतं दिवसभर ढेकरा येतात, खायला वेळ छान लागते पण नंतर खूप ढेकरा येतात. म्हणून मी काय करते फक्त तसेच आपे खायला आवडतात किंवा वरण वगैरे बनलं त्यासोबतही मी खाऊन घेते. तर इकडं ठेवलेला आहे चहा, म्हणजे दूध आलेलं आहे, दूध गरम झालं आणि संग संग मी चहा बनवत ठेवलेला आहे. आणि कुकरला लावलेली आहे डाळ, म्हणजे वरण तरी हे बनणार, जे रोजचा स्वयंपाक आहे तेही बनणारच आहे. तर म्हटलं रोजचा स्वयंपाक अगोदर बनवून घ्यायचा, मग देवपूजा करायची आहे, परत जे रोजची कामं आहेत ते करायचे आहेत, परत जायचं आहे तर कार्यक्रमामध्ये. जसं मी तुम्हाला म्हणत आहे इथं शेजारीच लग्न आहे, तर जेही आता कार्यक्रम होत आहेत म्हणजे अगोदर कसं आपल्या वेळेला दोनच दिवस लग्नाचे, एक देवकऱ्या दिवशी जे करायचं ते करायचं आणि दुसऱ्या दिवशी लग्न, फक्त दोनच दिवस राहायचे. आजकाल कसं पाच दिवस पूर्ण लग्नाचे असतात. एक दिवस मेहंदीचा कार्यक्रम, एक दिवस बांगड्याचा कार्यक्रम, एक दिवस हळदीचा कार्यक्रम, मग देवकारा, मग लग्न, म्हणजे अशा पद्धतीने आजकाल होत आहे. म्हणजे चार पाच दिवस तरी दररोज आपल्याला जायचं असतं. तसंच आहे इथं शेजारी लग्न आहे तर दररोज मी जात आहे त्या कार्यक्रम कार्यक्रमामध्ये. तर आज पण मला जायचं आहे. तर स्वयंपाक मी अगोदर केला, बाबांना जेवायला वाढलं आणि इथं आपे आणि चटणी जी आहे ना आता बनलेली ते इथं शेजारच्या ताईला मी देऊन येते. म्हणजे जेव्हाही असा नाश्ता घरी बनतो तर आम्ही घरच्या घरी खात नाही, ते ताईच्या घरी बनलं ते आम्हाला आणून देतात, आमच्या घरी बनलं मी त्यांना नेऊन देते. तर त्यांनाच मी नेऊन देत आहे. आपे आणि चटणी हे दोन्ही मी नेऊन दिलेलं आहे. आणि जे भांडे झाले ना सगळे मी जमा करून ठेवले आहेत, आणखी मी घासा घेतलेला नाही आहे. तर हे आहे ताज्याची चटणी आणि आपे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता या सगळेजण गरमागरम ब्रेकफास्ट करायला. तर अगोदर मी त्यांना देऊन आलेले आहे. आल्यानंतर मी अगोदर देवपूजा करून घेतली. आज फुलं जास्त भेटले नाही, ज्या दिवशी लेट होतो त्या दिवशी फुलं थोडेसे कमीच भेटतात कारण झाडाला राहतच नाही आहेत, सगळेजण घेऊन जातात. मग शेवटला मी जाते आणि जितके होत <laughs> जितके आहे तितके फुलं मी शोधून शोधून घेऊन आ घेऊन आलेले आहे आणि देवांना वाहिलेले आहे. तर रोजची देवपूजा झालेली आहे, तुळशीपूजन उंबरापूजन झालेलं आहे. आता बघू शकता इकडं भांड्याचा ढिगारा लागलेला आहे. अगोदर कपडे मी मशीनला लावले, जोपर्यंत कपडे धुवायचं काम होत आहे तोपर्यंत मी भांडे घासून घेते. तर अगोदर तर सगळे भांडे मी म्हणजे खरकटं काढून घेतलं, भांडे धुवून घेतलेले आहेत आणि नंतर मी घासाय घेतले. जितके कितीही भांडे असो कंटाळा येणार नाही, पटकन होऊन जातात. असं म्हणतात एक एक ताई की बेसिंगमध्ये इतके भांडे क्लीन करताच येत नाही, तू कसं करते? कारण बाहेर तरी आम्ही खुली जागा सोडलेली नाही आहे इकडं कंपाऊंडमध्ये, पण ते नेणं उचलून नेणं आणणं त्यामध्येच भरपूर वेळ जातो, म्हणून मला इथंच ठीक वाटतं. तर भांडे बघू शकता तुम्ही कमी वेळामध्ये सगळे भांडे घासून झालेले आहेत. बघू शकता टोपल्यात बसत नाहीत इतके भांडे झालेले आहेत. आणि मिक्सरचं भांडं जे आहे ना ते सगळं मी धुवून बाजूला म्हणजे साईडला ठेवलेलं आहे, या भांड्यात मी ठेवलेलं नाही आहे कारण ते खराब होतं त्यामुळे. आणि संग संग क्लीन करणं तर ठीकच आहे पण होत नाही आहे कारण कामाचं जे आहे ना गोंधळ खूप असतो मॉर्निंगला, त्यामुळे थोडासा मला म्हणजे हे असाच गोंधळ आहे.
त्यामुळे आताच मी ते क्लीन केलं, साईडला ठेवून दिलेलं आहे. आणि किचन काउंटी स्वच्छ करून घेतलं आणि गॅसलाही आंघोळ घातलेली आहे. म्हणजे दोन वेळा दिवसातनं गॅसची आंघोळ होत असते. तर धुवून घेतलेलं आहे, स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. तर झालेलं आहे किचन काउंट स्वच्छ. आता मी तुम्हाला दाखवते पूर्ण घरात मुंग्या किती झालेल्या आहेत. असं वाटत आहे की पूर्ण घरात कचरा किती वाटत आहे, तर कचरा नाही, ते मुंग्या आहेत. इतक्या मुंग्या आलेल्या होत्या. तर मी काय केलं, थोडंसं पावडर असतं ना मुंगीचं, मला ते टाकलं. मला वाटलं सगळ्या मुंग्या जातील निघून, पण गेल्या नाही ते. ते तिथंच घरभर म्हणजे तिथंच पडलेले आहे. ते एकही मुंगी बाहेर गेलेली नाही. तर अगोदर इकडची अलमारी जी आहे ना ती मी स्वच्छ करून घेते. खूप धूळ झालेली होती. तर सगळा जे आहेत ना मेकअपचं जेही ठेवलेलं आहे ते सगळं साईडला केलं आणि पुसून घेतलं. परत मी तिथंच लावलेलं आहे. परत इकडं दिनेशचं बेल्ट हे ते टावेल वगैरे हे ते सगळं रानमाळा असतं, सगळं व्यवस्थित ठेवलं, कारण होत नाही त्यांना सगळं जिथल्या तिथं टाकणार. तर जोपर्यंत की किचनची कामं आवरतात तोपर्यंत ते तसंच राहतं, पूर्ण घर अस्तव्यस्त राहतं. एक वेळा स्वयंपाक आणि सगळ्यांचं खाणंपिणं झालं की मग निवांत टावेल उन्हाला टाकायचं, कुठं काय टाकलं, रुमाल कुठं टाकलं, बेल्ट कुठं टाकलं, परत भेटत नाही त्यांना. सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि आता अगोदर पूर्ण घरात मी झाडू मारून घेते. म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर एक वेळा पूर्ण घरात मी झाडू मारत असते आणि इव्हनिंगला एक वेळा, म्हणजे दिवसातनं तीन वेळा पूर्ण घरात झाडू लागते. तर इकडं झालेलं आहे, बेडरूम झाडून आलेले आहे, तिथलं थोडंसं नीटनेटकं केलं, कपडे वगैरे सगळं व्यवस्थित ठेवलेले आहेत आणि किचनमध्ये झाडू मारलेले आहे. थोडासा कचरा इकडेही निघालेला आहे. आता या रूममध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघू शकता हे कचरा नाही आहे, मुंग्या आहेत. इतक्या मुंग्या आलेल्या होत्या ना, सकाळी धार लागलेली होती, घरभर मुंग्या आणि ते मुंग्या चावत आहे. जी काळी मुंगी असते ना तितकं म्हणजे भयानक चावते ना की रक्तच काढते. अशा मुंग्या घरभर झालेल्या होत्या. जिथं बाबा जेवण करायला बसतात तिथं पण इतक्या मुंग्या होत्या. बाबा म्हणत होते मुंग्या कुठून आल्या, काय तो गोड आहे का घरामध्ये, काय ते गोड कुठंतरी पडले का, साखर गूळ काहीतरी बघ. तर काहीच नव्हतं कुठेही, पण तरी पण मुंग्या इतक्या कशा आल्या काय माहिती. म्हणजे पावसाळ्या दिवसामध्ये मुंग्या हा येतच असतात, जी छोट्या मोठ्या सगळ्याच मुंग्या येत असतात या दिवसामध्ये. तर मला वाटलं मुंग्या बाहेर जातील, त्यामुळे मी ते जी पावडर असतं ना ते थोडंसं भीतीच्या साईडनं टाकलेलं होतं. पण एकही मुंगी बाहेर गेली तर चक्कर येऊन पडलेली आहेत ते मुंग्या, म्हणजे त्यांची तळमळ सुरू आहे. मला वाटलं नाही, मला वाटलं बाहेर जातील, पण ते बाहेर गेल्याच नाही आहेत. तर आता मी अगोदर पूर्ण घरात झाडू मारून घेते. बघू शकता किती कचरा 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 असा वाटत आहे, पण कचरा नाही, या मुंग्या आहेत पूर्ण. तर झाडून घेतलेला आहे एक वेळा आणि तोपर्यंत कपडे पण धुवाय धुवायचं काम चालू आहे. इकडं कपडे मी अगोदरच लावलेले होते. परत बाकीची कामं तर आहेत ते तर दिवसभरात आवरणार आहे, पण कार्यक्रमात मला जायचं आहे आणि कुठंतरी जायचं म्हणजे की ही कामं आपल्याला अगोदर आवरायची असतात, कारण आल्यानंतर करायला कुठलंच मी ठेवत नाही आहे, करायचं मनच होत नाही. कुठं बाहेर गेलो आणि आलो परत आणि घरामध्ये असा पसारा आणि असा कचरा जर बघितला ना खरंच मूड ऑफ होतो. तर जाण्या अगोदर जितकं होईल तितकं मी स्वच्छ करून जात असते, म्हणजे आल्यानंतर करायला कुठलीच कामं मी ठेवत नाही आहे. तर इकडं कपडे धुवत आहेत तोपर्यंत सगळ्या रूमामध्ये मी झाडू मारून घेतलेले आहे. आता आलेले हॉलमध्ये आणि सोफ्याच्या खाली पण असाच गोंधळ नुसता ते मुंग्याचाच हे होता, तर ते बी मी झाडून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण घरात हे काय म्हणजे मुंग्या इतक्या कुठून आल्या काय माहिती. तर म्हणजे जिथंही होल वगैरे आहे तिथून येत असतात, पण होल पण नाही. म्हणजे पावसाळ्या दिवसामध्ये कुठेही मुंग्या माती रेती काढत असतात आणि तिथून होल करून ते येत असतात, पण कुठं होल पण दिसलं नाही. अचानकच या मुंग्या घरभर झाल्या कुठून काही समजलेलं नाही आहे. तर असं पूर्ण घरात झाडू मारून झालेले आहे. आता आलेली आहे बाहेर आणि बघू शकता बाहेरचं वातावरण खूप सुंदर असं झालेलं आहे आणि ब्रह्मकमलच्या कळ्या तुम्ही बघू शकता.
असं वाटतं की एक दोन दिवसामध्ये उगवतील ते, इतके छान असे मोठे मोठे झालेले आहेत. आणि शेरू बसलेला आहे वातावरणाचा एन्जॉय घेत. जेव्हा असं वारं सुटतं ना त्यावेळेस शेरूचे ते केस आणि त्याचे कान खूप हवेमध्ये उडत असतात, म्हणजे त्याला केस खूप जास्त आहेत ना त्यामुळे तसं दिसत असेल. तर जोपर्यंत की सगळी कामं आवरत होते तोपर्यंत कपडे पण धुवून झालेले आहेत. आता काढून घेतलेले बकेटामध्ये. आणि ज्या कपड्यांना नीळ घालायचं आहे म्हणजे व्हाईट कलरचे कपडे बाबांचे आणि यांचे असतात. तर इकडे बकेटामध्ये पाणी घेतलेलं आहे. हे जे बकेटाला पेंट दिसत म्हणजे पेंट आहे ते निघतच नाही आहे, मी काढलेलं पण नाही आहे. तर यामध्येच मी निळचं पाणी करून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आणि हे जे मॉर्निंगला टावेल मी उन्हाला टाकलेले होते ते पण हडकलेले आहेत, तर काढून ठेवलं. आणि हे कपडे सगळे मी उन्हाला टाकत आहे, कारण चिमटे पण जास्त लागत आहेत आजकाल कपड्यांना, हवा खूप असते ना त्यामुळे ते कपडे एकदम पतंगासारखे उडतात. मग दोन दोन चिमटे मी लावून ठेवत असते तेव्हा कुठे ते कपडे राहतात, नाहीतर एकही नाही, त्या चिमट्यासोबतच ते कपडा उडून जात आहे. असं होत आहे आजकालचं वातावरणच असं झालेलं आहे. इकडे जे कपडे व्हाईट कलरचे आहेत त्यांना मी नीळ घालत आहे आणि बाकीचे सगळे कपडे जे आहेत ना उलटे करून मी उन्हाला टाकत असते. यांना काय होतं कपड्याचा कलर चेंज होत नाही, कपडा छान राहतो, म्हणून सगळे कपडे मी उलटे करून इकडं उन्हाला टाकले. ऊन तर तितकं नाही आहे पण हवा छान आहे, हवा हवेमुळे कपडे हडकले जातील. आणि तसं तर मशीनमधले कपडे ड्राय होऊनच येतात, त्यामुळे जास्त पाणी पण राहत नाही यामध्ये. फॅनच्या हवेला जर आपण टाकलं तरी पण व्यवस्थित हडकले जातात. तर इकडे सगळ्या व्हाईट कलरच्या कपड्यांना मी नीळ घालून घालून इकडं उन्हाला टाकलेला आहे. बाबा बाहेर गेले होते, जेवण झालं तर आत्ता आलेले आहेत. म्हणजे गरम पाणी पितात ना, कुठलं बाहेरचं पाणी वगैरे पित नाही, त्यामुळे पाणी न्यायला आलेले आहेत ते. पाणी <laughs> म्हणजे घरचंच पाणी बॉटलसोबतच ठेवत असतात. पाणी संपलं की मग परत घरी येतात, परत बाटल घेऊन जातात ते पाणी भरून. कुठेतरी बाहेर असं म्हणजे जे त्यांच्या वयाचे आहेत त्यांच्यासोबत बोलत बसतात बाबा, कारण करमत नाही घरामध्ये, टी व्ही वगैरे बघायला आवडत नाही त्यांना किंवा मोबाईल, असं काहीच आवड नाही आहे. फक्त त्यांना जे अगोदरच्या आठवणी आहेत ना ते सगळ्या काढून बसतात आणि त्या त्या ऐकण्यासाठी त्यांच्या वयाचेच व्यक्ती लागतात, कारण आपल्याला समजत नाही ते काय काय झालेलं होतं मागं, ते शेतातलं काहीतरी सांगत असतात, ते काही समजत नाही, सगळं आपल्या डोक्याच्या बाहेर आहे. मग त्यासाठी ते त्यांच्या वयाचे जे असतात ना त्यांना पण तेच माहिती असतं, तेच अनुभव असतं, मग ते एकमेकांचं चलत असतं त्यांचं बोलणं. दिवसभरात सगळी कामं आवरली, कारण रात्री आठ वाजता मला जायचं होतं हळदी कार्यक्रमामध्ये आणि ते होतं गॅरेज पसेस म्हणजे फंक्शन हॉलमध्ये ठेवलेलं होतं. ते फंक्शन हॉल गॅरेज पसेस आहे. तर हळदीचा कार्यक्रम होईपर्यंत हे पण तिथंच बसले होते. आता टायमिंग सांगितलं रात्रीचे साडेबारा वाजलेले आहेत, आत्ता आम्ही घरी आलेलो आहोत.